नमस्कार, Art of cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी बाजारामध्ये अशी छान मिळते, पण मेथीच्या भाजीमध्ये कडूपणा असल्यामुळे मुलं मेथीची भाजी खायला कंटाळा करतात. तर आज येथे मी असा नाश्ता बनवणार आहे की त्यामध्ये मेथीचा कडूपणा येणारच नाही आणि लहान मोठे सर्वच या नाश्त्याला आवडीने खातील. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. असा छान नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे येथे हिरवी मेथी. तर येथे मी एक मोठी गड्डी मेथीच्या भाजीचा वापर करणार आहे. येथे ही भाजी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता आपल्याला मेथीची भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीची भाजी चिरून घ्यायच्या पहिलेच आपल्याला भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोणतीही हिरवी भाजी चिरून घ्यायच्या आधी आपल्याला हिरवी भाजी स्वच्छ धुवून घ्यायची असते. हिरव्या भाज्या चिरून धुतल्यामुळे त्यातील पौष्टिकपणा निघून जातो. अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजी अशी बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक चिरून घेतलेली भाजी आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊ. तर यामध्ये मी कांद्याचा वापर सुद्धा करणार आहे. तर येथे मी असे छोटे 2 कांदे वापरलेले आहेत. येथे आपल्याला कांदा असा बारीक आणि असा लांब कापून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदा नक्की टाका. तुम्हाला कांदा जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांद्याचं प्रमाण वाढवू शकता. बारीक चिरून घेतलेला कांदा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. येथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे. तुम्हाला येथे पोहे वापरायचे नसेल तर तुम्ही उकडून घेतलेला बटाटा सुद्धा वापरू शकता. यामध्ये पोहे वापरल्यामुळे या नाश्त्याला असा क्रिस्पीपणा येतो आणि हा नाश्ता खायला सुद्धा छान लागतो. तर येथे आपल्याला हे पोहे भिजत ठेवायचे नाही. आपल्याला पोह्यामधील फक्त पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पोहे धुवून घेतल्यामुळे यातील जो कचकचपणा असतो तो सुद्धा निघून जाईल आणि आपले पोहे सुद्धा छान फुलतील. 2-3 मिनिट आपल्याला हे पोहे असेच राहू द्यायचे आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर येथे मी 2 हिरव्या मिरच्या काटून घेणार आहे. चिरून घेतलेली हिरवी मिरची आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर यामध्ये आपल्याला लागणार आहे 10-12 लसूण पाकळ्या. यामध्ये आल्याचे 2 तुकडे आणि 2 चमचे धने आणि 2 चमचे शोप सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. तर येथे आपण धुवून घेतलेले पोहे वेगळे न फिरवता यामध्येच फिरवून घेणार आहे. आपल्याला येथे याची पेस्ट बनवायची नाही. आपल्याला येथे हे असं जाडसर फिरवून घ्यायचं आहे.
आता आपण हे सर्व मिश्रण या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे. यामध्ये आपण 1 चमचा लाल मिरची पावडर वापरणार आहे. यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आणि येथे बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर सुद्धा आपण टाकून घेणार आहे. यामध्ये आपल्याला 1 कप बेसन लागणार आहे. यामध्ये आपण सुरुवातीला अर्धा कप बेसन टाकून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिरव्या भाज्यांमध्ये मीठ टाकल्यानंतर हिरव्या भाज्या पाणी सोडतात. हे पीठ भिजवताना आपल्याला पाण्याचा वापर खूप कमी करायचा आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण उरलेलं बेसन पीठ सुद्धा टाकून घेऊ. हे मिश्रण मळताना जर का जास्त सुकं वाटत असेल तर आपण यामध्ये थोडं पाणी सुद्धा घालू शकतो. यामध्ये जर तुम्हाला थोडं पीठ कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पीठ सुद्धा वापरू शकता. येथे असा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला हा गोळा असा मळायचा आहे की जास्त पातळ सुद्धा नको आणि जास्त घट्ट सुद्धा नको. हाताला तेल लावून आपण याचे छोटे छोटे असे वडे तयार करून घ्यायचे आहे. असे छोटे छोटे पीस केले तर तेलामध्ये छान तळल्या जातात. अशा प्रकारचे कटलेट तयार करून घ्यायचे आहे आणि आपल्याला आता हे तळून घ्यायचे आहे. येथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. या कटलेटला तव्यावरती थोडं तेल टाकून भाजून घेतलं तरी सुद्धा चालेल. तव्यावर भाजून घेतलेले कटलेट सुद्धा खायला छान लागतात. पण येथे मी हे वडे तळून घेणार आहे. तळून घेतलेले वडे हे जास्त कुरकुरीत होतात. वडे तळत असताना आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे. तुम्ही या रेसिपीला कटलेट म्हणणार किंवा वडे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मीडियम आचेवरती वडे तळून घेतले तर वडे हे जास्त तेलकट होत नाही. एका बाजूने वडे चांगले झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने वडे पलटवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता वड्यांना असा लाल कलर आलेला आहे. खूपच टेस्टी असे आपले वडे येथे बनणार आहे. तुम्ही हे वडे नक्की करून बघा, तुम्हाला हे वडे नक्की आवडतील. तुम्ही बघू शकता आपलं कटलेट म्हणा किंवा वडे असे छान झालेले आहे. आणि आता आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेऊ. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही हे वडे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मुलं आवडीने खातील याची मला खात्री आहे. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.